द अरेंज मॅरेज भाग 1, रोमॅन्टिक लव्हस्टोरी. दोन अनोळखी व्यक्ती आणि मग लग्न ठरल्यानंतर त्यांच्यात फुलणारे प्रेम आणि त्यांच्या मिलनाच्या मधुर रात्रीची ही कथा. प्रत्येक स्त्री आणि पुरुष यांच्या आयुष्यात ही रात्र येतेच, ज्याची प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत असतो. पण जेव्हा तो दिवस प्रत्यक्षात येते तेव्हा जाम लागलेली असते. अहो काय म्हणजे काय वाट हो. अजून एक काल्पनिक आणि रोमॅन्टिक कथा रंगवण्याचा छोटासा प्रयत्न आहे. एका मुलाच्या दृष्टिकोनातून लिहिलेला हा प्रयत्न. तर असेच काही अर्जुनच्या बाबतीत झाले. देशपांडेंचा एकुलता आणि मोठा मुलगा अर्जुन देशपांडे. दिसायला उंच, रुबाबदार, सरळ आणि शार्प नाक, तपकिरी रंगाचे डोळे, झुमकेदार केस, चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज, शांत पण मजेशीर स्वभाव आणि त्याच्या कामाबाबतीत असलेली त्याची कमालीची ओढ. चटकन कोणाचेही लक्ष वेधून घेईल असाच असतो तो. यामुळे त्याला आपसुकच खूप स्थळे येत होती. घरातून पण त्याला स्थळे बघण्याच्या हालचालींना वेग आला होता. अर्जुनच्या आईला त्याच्या लग्नाची जणू घाईच होती. कधी एकदा सून आणते आहे असे झाले होते. पण अर्जुन तो अर्जुनच. त्याच्या कामातून फुरसत मिळेल तेव्हा तर तो मुली बघायला जाईल ना. अशातच सायली कुलकर्णी नावाच्या मुलीचे स्थळ अर्जुनच्या काकांनी सुचवले. सायली पण शिकलेली आणि एका चांगल्या कंपनीत नोकरीवर होती. घरची परिस्थिती पण अगदी उत्तम. त्यामुळे देशपांडेच्या घराला साजेस असे स्थळ अर्जुनच्या काकांनी शोधून आणले होते. आता प्रश्न होता तो केवळ अर्जुनचा. मुलगी बघायला जाणे म्हणजे त्याच्यासाठी एक परीक्षाच असायची. त्यामुळे तो शक्य तितका तो टाळायचा प्रयत्न करायचा. असेच रात्री एकदा अर्जुनच्या आईने अर्जुनला जेवताना धारेवर धरले आणि सांगितले की येत्या शनिवारी आपण एक मुलगी बघायला जात आहोत आणि जर तू यावेळेस नाही आलास तर मी हे घर सोडून निघून जाईल, अशी धमकीच अर्जुनच्या आईने त्याला दिली. अर्जुन बोलायला एकदम तरबेज होता. बिझनेसमॅन ना. त्याच्या बोलण्यातल्या चतुराईने तो नेहमीच आईला त्याच्या बाजूने करून काहीतरी कारण सांगून मोकळा होऊन जायचा. पण आई ती आईच ना, तेही अर्जुनची. यावेळी तीही काही त्याच्या जाळ्यात अडकणार नव्हती. अर्जुनने आईला समजवण्याचा पूर्णतः प्रयत्न केला, पण आई ऐकायला तयार नाही. बरं, आईला सोबत म्हणून बाबाही आईच्या बाजूने उभे राहिले. अर्जुन मस्करीतच पण थोडा वैतागून आईला बोलला, का ग आई, माझ्या सुखाची राख रांगोळी करते आहेस का? माझा हसता खेळता चेहरा बघवला नाही जात का तुला? अर्जुनचे असे बोलणे ऐकून आई अजूनच भडकली. आई बोलली, काय म्हणजे आम्ही तुझे आयुष्य बर्बाद करायला निघालो आहेत का? अर्जुन हळूच म्हणतो, म्हणजे काय, बाबांना बघतो मी रोजच, बिचारे कसे झेलतात तुला त्यांचे त्यांनाच माहिती. असे बोलत तो बाबांकडे बघून हसायला लागला. आता बाबांच्या चेहऱ्यावर पण हसू येते, पण आई मात्र चिडलेली असते आणि म्हणते, म्हणजे मी तुझ्या बाबांना त्रास देते असे म्हणायचे आहे का तुला? आई आता बाबांकडे बघते आणि बाबांना हातात तोंड दाबून हसताना बघून आई हिरमसून रागानेच तिच्या तिच्या रूममध्ये जाते.
काहीतरी बडबड करत चिडून निघून जाते. बाबा अर्जुनचे कान पकडून त्याला समोर घेतात आणि म्हणतात, काय रे, तुला असे जोक्स आई समोरच असताना सुचतात का? निदान माझा तरी विचार करायचा ना. रात्री मला वाघिणीच्या गुहेतच जायचं असते. अशावर अर्जुन आणि बाबा जोरात हसतात. पण बाबा थोडे गंभीर होतच अर्जुनला म्हणतात, अर्जुन बेटा, आता खरंच लग्नाचा विचार करायला हवा. आता तुझे वय पण योग्य आहे लग्नासाठी आणि मुलगी बघायलाच तर जायची आहे, काय हरकत आहे? आईला पण जरा बरे वाटेल रे. तुझ्या लग्नाची खूप आशा लावून बसलेली आहे ती. बाबांचे बोलणे ऐकून शेवटी अर्जुन मुलगी बघायला तयार होतो. तो म्हणतो, ठीक आहे बाबा, तुम्ही सांगत आहात म्हणून मी येतो, पण मला जर मुलगी आवडली नाही तर कोणीही जबरदस्ती करायची नाही. मला जर मुलगी आवडली तर मी स्वतःहून तुम्हाला सांगेल. बाबा अर्जुनला हो म्हणतात आणि रूममध्ये जाता जाता सांगतात की तुझ्या रूममधल्या कॅम्प्युटर टेबलवर मुलीचा फोटो आणि बायोडाटा आहे, वेळ मिळाला की बघ. असे बोलून हसतच तिथून निघून जातात. अर्जुन पण घरातल्या कामवाल्या मावशींना टेबलवरची ताटे उचलायला सांगतात. त्याच्या त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये गेल्यावर का माहिती पण एक अनामिक भीती आणि एक प्रकारची ओढ त्याला लागलेली असते. त्याच्या रूमचा दरवाजा लावून तो बेडवर अंग टाकतो. विचार करतो, हे लग्न म्हणजे एक प्रकारचे बंधनच आहे यार. त्यात जबाबदारी पण येते आणि त्यात ती अनोळखी मुलगी जी आपली बायको म्हणून आपल्याबरोबर आपल्या घरी येईल, कसे सांभाळणार मी तिला? तिला ओळखायलाच मला खूप दिवस लागतील. ती माझ्या घरात मिसळून जाईल की नाही याची अजून एक भीती, आणि नवरा म्हणून ती मला तो अधिकार देईल. अरे काय हे अर्जुन, अजून कशातच काही नाही आणि एवढे विचार. अर्जुन आपल्या तंद्रीतून बाहेर येतो आणि मनातच बोलतो, चला कोण आहे ही मुलगी, निदान फोटो तरी बघूयात. फोटोत बरी वाटली तर जाऊ, नाहीतर पुन्हा काहीतरी कारण देऊन जायचे टाळू. असे बोलत तो टेबलजवळ पोचतो आणि समोर टेबलवर तिचा बायोडाटा आणि एक पॉकेट त्याच्या हातात घेत परत त्याच्या बेडवर जाऊन उशी नीट करत टेकून तो बायोडाटा वाचायला सुरुवात करतो. कोण आहे ही सायली कुलकर्णी? वय 23 वर्षे. अरे यार, म्हणजे माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान. बघूयात, आधी पसंत तर पडू दे. शिकलेली तर आहे आणि नोकरी पण करते, म्हणजे एक अर्थाने स्वावलंबी आहे. आवडते आपल्याला. वाचता वाचता तो तिच्या आवडीनिवडी बघतो. म्हणतो, म्हणजे गायनाची पण आवड आहे तर, आणि स्पोर्टची पण आहे. चला, एकंदरीत बायोडाटावरून स्वतःच्या आवडीनिवडी जपणारी आणि स्वावलंबी आहे तर इंटरेस्टिंग, असे म्हणत तो तिच्या बायोडाटा बेडवर साईडला ठेवून तिचा फोटो बघायला हातातले पॉकेट ओपन करतो आणि फोटो बघतो. फोटो पाहता क्षणी तो तिच्या प्रेमात पडतो. कितीतरी वेळ तो तिचा फोटोच बघत असतो. फोटो तिचे आंबा कलरचा आणि त्याला हिरवा काठ असलेला कुर्ता आणि हिरव्या रंगाचा चुडीदार असा ड्रेस परिधान केलेला असतो. कमरेपर्यंत रुळणारे केस एक छोटीशी क्लिप लावून मोकळे सोडलेले असतात. चेहरा तसा निमगोरा पण प्रचंड आकर्षक.
इटुकले पिटुकले चेहऱ्याला शोभणारे नाक त्याला आवडून जाते. ओठांखाली छोटेसे तीळ बघून तो अक्षरशः घायाळ होतो. कधी एकदा सायलीला प्रत्यक्षात बघतो असं त्याला होत असते. पण काय करणार, शनिवारची वाट बघण्याशिवाय दुसरा पर्याय त्याच्याकडे नसतो. तिचा फोटो बघून आधीच झोपेची वाट लागलेली असते, पण तिचा चेहरा काही गेल्या समोरून जात नसतो. मग काय, तिची अजून काही माहिती मिळते का या अनुषंगाने तो तिचे प्रोफाईल फेसबुकवर आहे का हे चेक करायला मोबाईलवर त्याचे फेसबुक अकाउंट उघडतो आणि तिला फेसबुकवर शोधण्याचा प्रयत्न करतो. नाव लिहिताच तिचे प्रोफाईल त्याला दिसते. मग काय, तिचे प्रोफाईल बघण्यात तो एवढा गुंग होतो की त्याला रात्रीचे 12 वाजले आहेत याचे पण भान राहत नाही. प्रोफाईल बघून त्याला समजते की ती सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असते. तिचे बरेचसे फोटो त्याच्या मनाला भुरळ पाडणारे असतात, पण एकंदरीत तिचे प्रोफाईल बघून त्याला समजते की ती स्पोर्ट ॲडिक्टेड आहे. बघता बघता त्याला समजते की आवडता रंग तिचा रॉयल ब्लू, म्हणजे बरेचसे फोटो तिचे त्याच रंगाच्या कपड्यात असतात ना, म्हणून. त्याच्या मनात थोडी शंका येते की इतकी हुशार, जॉब करणारी आणि ॲक्टिव्ह मुलगी अरेंज मॅरेजला कशी तयार झाली, म्हणजे तिचा कोणी बॉयफ्रेंड वगैरे तर नव्हता ना? बापरे, कसले कसले विचार येतात अर्जुन तुझ्या मनात. प्रत्येक मुलीला काही पास्ट असेलच असे नाही ना, कारण फोटोत तर फक्त मैत्रिणीच होत्या, कोणताही मुलगा एकही फोटोमध्ये नव्हता. बघूयात, डायरेक्ट तिलाच विचारेल मी, असले तरे वितर्क काढून काय उपयोग आहे. अर्जुन स्वतःशीच बोलत असतो. शेवटी तो मोबाईल बंद करून झोपायचा प्रयत्न करतो आणि विचार करता करता त्याचा डोळा लागतो. दुसऱ्या दिवशी उठून सर्व आवरून ऑफिसला निघतो. तेवढ्यात अर्जुनचे बाबा त्याला म्हणतात, काय मग साहेब, काय विचार आहे तुमचा, येणार ना मुलगी बघायला? अर्जुनचे मन तर सायलीला भेटण्यासाठी आधीच आतुर झालेले असते, पण तो स्वतःला सावरत चेहऱ्यावर कुठलेही भाव न दाखवता म्हणतो, तुम्ही म्हणत आहात तर जाऊयात ना बघायला, काय हरकत आहे. आईला अर्जुनचे शब्द ऐकून खूपच आनंद होतो, पण बाबा अर्जुनची मस्करी करण्याच्या हेतूने पुन्हा म्हणतात, मी म्हणतो म्हणून नाही, जर तुला नको असेल तर कॅन्सल करूयात. काय ग, मी बरोबर बोलतोय ना? बाबा मुद्दामहून अर्जुनच्या आईला म्हणतात आणि आई पण त्यांच्या होला हो करते. इथे मात्र त्याची तरांबळ उडते, काय बोलावं सुचत नसते त्याला. बाबा मुद्दामून फोन घेत म्हणतात, जाऊ दे, मी काकांना कळवतो की आपण मुलगी बघण्याचा कार्यक्रम रद्द करूयात. हो ना अर्जुन? झालं. अर्जुन बाबांकडे बघत म्हणतो, नको ना बाबा, असे काय करत आहात? आपण त्यांना आधी हो म्हणून आता नाही बोलतोय, चांगले नाही वाटत, जाऊ ना आपण, मी येतो. अर्जुनला असे बोलताना बघून आई बाबांना एकदम हसू येते. त्याला समजते की ते त्याची मस्करी करत आहेत म्हणून. अर्जुन थोडा लाजतच तिथून निघून जातो. ऑफिसमध्ये गेल्यावर कॅबिनमध्ये जात अर्जुन सायलीचाच विचार करत असतो. पहिल्या भेटीत तिला काय विचारायचे काय नाही याची उजळणी जणू तो करू लागला.
पण काही सुचत नसल्याने शेवटी न राहून तो त्याच्या जिजूंना फोन लावतो. जिजूंना आधीच माहिती असते की येत्या शनिवारी अर्जुनला मुलगी बघायला जायचे आहे आणि तेही अर्जुन बरोबर येणार असतात. अर्जुन जिजूंना म्हणतो, जिजू मला येत्या शनिवारी एका मुलीला बघायला जायचे आहे, पण मला एक अनामिक भीती वाटते आहे. तुम्ही जर माझ्या बरोबर आलात तर मला तेवढीच एक कंपनी मिळेल. जिजू हसतच म्हणतात, हो हो मी येणारच आहे, काळजी करू नको, सर्व ठीक होईल. अर्जुन म्हणतो, ठीक तर होईल हो जिजू, पण तिला काय विचारणार मी, म्हणजे सुरुवात कशी करणार? नाही म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स आहे ना, श्वेताताईला बघायला आलेले तेव्हा तुम्ही चांगली उजळणीच करून आलेला ना, मी बघितले होते तुम्हाला तेव्हा. श्वेता ही अर्जुनच्या काकांची मुलगी. जिजू हसतच त्याला म्हणतात, हे बघ, उजळणी करून गेलो ना की घंटा काही आठवते. आणि हो, जर मुलगी तुला बघता क्षणी आवडली तर मग सांगूच नको. मी तर तुझ्या बहिणीला बघून तिथेच फ्लॅट झालेलो आणि तू म्हणतोयस उजळणी करून आलेलो. मस्करी करतोस का माझी? अर्जुन आणि जिजू जोरजोरात फोनवर हसत असतात. अर्जुन म्हणतो, नाही हो, मस्करी काय, तुम्ही विचारलेत ना काही प्रश्न ताईला, तेच मी पण विचारतोय, काय विचारायचे? जिजू म्हणतात, हे बघ, आधीच मुलीकडल्यांनी बायोडाटा आपल्याला दिलेला असतो आणि तिथे गेल्यावर आपण परत सर्व त्याच गोष्टी त्या मुलीला विचारल्या तर समोरची मुलगी मनातच आपल्याला शिव्या घालेल, कारण बायोडाट्यामध्ये आधीच सर्व काही सविस्तर दिलेले असते. नाही म्हणजे तुझ्या ताईवरूनच सांगतोय, उगाचच त्या मुलीसमोर तुझे इम्प्रेशन पडायला नको. म्हणजे कसं, फर्स्ट इम्प्रेशन हे लास्ट इम्प्रेशन असतं ना. अर्जुन म्हणतो, हो ना, तुम्ही बोलता ते पण बरोबर आहे, पण मग तुम्हीच सांगा, काही विचारले नाही तर परत आपल्यालाच बोलणे ऐकावी लागतील की मुलगा आला नुसता मख्खसारखे बसून राहिला आणि काहीच बोलला नाही. म्हणजे या मुली दोन्ही बाजूने ढोल वाजवतात आणि आपणच त्यात अडकतो. जिजू म्हणतात, ते पण आहे, पण एक सिक्रेट सांगतो, जर तुला मुलगी आवडली तर तिच्याशी एकांतात बोलायला जायचे. आपल्याला सर्वांसमोर मोकळेपणाने बोलता येत नाही तर एकांतात काय ते बोलून मोकळे होऊन जायचे. म्हणजे की तिचे फ्युचर प्लॅन्स, पुढे काही शिकायचे का, किंवा अजून दुसरी कुठली आवड, नवरा कसा हवा, असे काहीतरी विचारायचे. आणि जर तिने आपल्याला नीट प्रतिसाद दिला तर मग पुढे जायचे. अर्जुनला जिजूंचे बोलणे नीट समजलेले असते. तो म्हणतो, बरं झाले जिजू तुम्ही सांगितले, आता जरा मनावरचे ओझे उतरल्यासारखे वाटते. मग भेटूया शनिवारी. अर्जुन फोन ठेवणार तेवढ्यात जिजू म्हणतात, अर्जुन अरे ऐक ना, फोटो पाहिला का तिचा? अर्जुन म्हणतो, हो पाहिला ना, म्हणून तर शनिवारी तिला बघायला तयार झालो. जिजू म्हणतात, म्हणजे आवडलेली दिसते आहे मुलगी. अर्जुन गालातल्या गालात हसतच म्हणतो, तसं नाही, पण प्रत्यक्षात भेटून पुढचे ठरवता येईल.
मला लग्नाच्या बाबतीत खूप घाई नाही करायची आहे. जीजू पुन्हा अर्जुनला म्हणतात, बघूयात आता कोण घाई करतं आणि कोण नाही. बरं बाय the way, मी सायली आणि तिच्या फॅमिलीला ओळखतो बरं का. हे ऐकून अर्जुनला आनंदाचा धक्काच बसतो. तो जवळजवळ जोरातच ओरडतो, काय जीजू खरं सांगत आहात ना तुम्ही? जीजू म्हणतो, हो मग, माझ्या मित्राचीच ती धाकटी बहीण आहे अर्जुन. अर्जुन आनंदाने उड्याच मारायचा बाकी असतो. स्वतःला सावरत तो जीजूंना म्हणतो, मग जीजू मला एक विचारायचे होते, थोडी शंका होती मनात म्हणून, बाकी काही नाही. जीजू म्हणतात, विचार ना बिनधास्त, मी सांगतो. अर्जुन म्हणतो, जीजू सायली शिकलेली, जॉब करणारी आणि हुशार पण आहे, आणि अरेंज मॅरेजला का तयार झाली नाही? म्हणजे आजकाल सर्वच जण लव्ह मॅरेजचाच विचार करतात ना म्हणून. जीजू हसतच अर्जुनला उलट प्रश्न करतात, तू का तयार झाला अरेंज मॅरेज करायला? अर्जुन म्हणतो, कारण मला नाही करायचे लव्ह मॅरेज, म्हणजे मी कधी विचारच नाही केला त्याचा, आणि खरं सांगतो कामामुळे मला वेळच नाही मिळाला या सर्वांचा विचार करायला. जीजू म्हणतात, अगदी तसेच काही समज सायलीच्या बाबतीत. ती जॉबबरोबर बाकीच्या गोष्टींना अर्थात तिच्या स्पोर्ट आणि गाण्याकडे पण लक्ष देते, सो त्यामुळे तिलाही तुझ्यासारखा विचार करायला वेळ नसेल मिळाला आणि असे होऊ शकते नाही का? अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, पण मला शंका आली म्हणून मी विचारले. जीजू बोलतात, तेच तिला पण तुझ्या बाबतीत तसेच वाटले तर? अर्जुन म्हणतो, हो तेही बरोबर आहे, तिला असे वाटू शकते, पण जर तिने मला विचारले तर मी तिला सांगेल खरं काय आहे ते, त्यात लपवण्यासारखे काहीच नाही. जीजू म्हणतात, या बाबतीत तुम्ही एकमेकांशी बोलूनच बघितलेले बरं, पण मी जितका तिला ओळखतो त्यावरून ती साधी मुलगी आहे, थोडीशी अल्लड, सतत बडबड करणारी, ॲक्टिव्ह आणि तितकीच मनमिळाऊ आहे. हा, पण थोडी मॉडर्न विचाराची आहे ती, पण मला चांगली वाटली. अर्जुन बोलण्याच्या ओघामध्येच बोलून जातो, मला पण चांगली वाटली. जीजू तिकडूनच हसून बोलतात, म्हणजे ठरलं आहे तुझ्या आधीच हां? अर्जुन बोलतो, जीजू आता तुमच्यापासून काय लपवायचे, तसेच काही समजा. जीजू म्हणते, चला मग तर यंदा कर्तव्य आहे समजायचे. अर्जुन म्हणतो, आहो जीजू, पण तिच्याकडून पण तर होकार हवा ना. जीजू म्हणतात, तसेच काही समज. अर्जुन गोंधळून, काय? एक एक मिनिट, काय बोललात तुम्ही? जीजू म्हणतात, अरे म्हणजे तुझं प्रोफाईल आवडल्याशिवाय काय त्यांनी तुला सायलीला बघायला बोलावलं, समजले का आता? अर्जुन म्हणतो, पण अजून समोरासमोर कुठे बघितले, शनिवारी काय ते समजेल मग. जीजू हसतच, हो भेटू मग शनिवारी. अर्जुन पण हसतच हो म्हणून फोन ठेवून देतो. कामात पण त्याचे लक्ष लागत नसते, पण काम तर करावेच लागणार होते, त्यामुळे सायलीचा विचार थोडा वेळ मागे सावरून तो कामात गुंग होऊन जातो. बघता बघता तो दिवस उजाडतो. त्याची अर्जुन अगदी चातकासारखी वाट बघत असतो. 11 वाजता पोहोचायचे असते त्यांना सायलीच्या घरी, पण अर्जुन सकाळी सकाळी 9 वाजताच तयार होऊन बसतो. त्याची अशी तळमळ बघून अर्जुनच्या आईला मात्र फारच हसू येते. कधी नव्हे पण कोणाचा आवडता रंग त्याच्यासुद्धा आवडीचा झालेला असतो. म्हणूनच तर अर्जुनने छान रॉयल ब्ल्यू कलरचा शर्ट आणि त्यावर फेडेड ब्ल्यू कलरची जीन्स घातलेली असते. शर्ट पण मस्त इन केलेला असतो. हातात त्याचे आवडते घड्याळ आणि मंद सुवास असलेला त्याचा आवडता परफ्यूम मारून तो तयार होतो. हॉलमध्येच येऊन तो बसतो. कधी एकदा 10 वाजतात आणि कधी एकदा निघतो असे झाले होते त्याला. तेवढ्यात जिजू आणि काका येतात. अर्जुनला असे तयार होऊन बसलेले बघून काका आणि जिजूंना हसूच येते. जिजू उगाच अर्जुनला चिडवत म्हणतात, किती घाई हा, अजून 9च वाजत आहे आणि अर्जुन साहेब एकदम तयार होऊन बसलेत. अर्जुनलाही समजते की त्याची सायलीला बघायला जायची तळमळ बाकींच्या ना पण समजत आहे. तो जिजूंचे बोलणे हसण्यावारी घेत म्हणतो, हो मग आधीच तयार होऊन बसलेले बरे, नाहीतर नंतर कोणी बोलायला नको की माझ्यामुळे उशीर झाला. जिजूंना समजते अर्जुन कोणाबाबतीत असे बोलला. कसे बसे 10 वाजतात आणि सर्वजण बेहुणेंच्या घरी जायला निघतात. कधी नव्हे ते अर्जुनला आज जरा भीती वाटत असते. मनातच तो म्हणतो, बेटा आपली विकेट नुसता सायलीचा फोटो पाहून उडालेली आहे. प्रत्यक्षात जेव्हा तिला बघेल तेव्हा हृदयच बंद नको पडायला म्हणजे झालं. काय होतंय मला, वेळ का जात नाहीये आणि ही वाट कधी संपेल, कधी एकदाचे घर येते आहे. देवा आता तूच सांभाळून घे. अर्जुन चक्क चक्क देवाचा धावा करत होता. कधी परीक्षेच्या वेळी केलं नसेल तो ते तेव्हा करत होता. अर्जुन स्वतःशीच म्हणतो, स्ट्रेंज, केवळ तिला बघण्याच्या भावनेने माझ्या मनाची इतकी घालमेल होत आहे. सायलीला पण असे होत असणार का? सीट यार, काय वेगळीच फिलिंग आहे ही. अर्जुन स्वतःच्याच विचारात गुंतलेला असतो आणि त्याची होणारी घालमेल जिजून सकट काका, आई आणि बाबांपण समजत असते. ते सर्वजण त्यांचे हसू आवरण्याचा प्रयत्न करत असतात. बघता बघता बेहुण्यांचे घर येते. सर्वजण गाडीतून उतरतात. अर्जुन गाडी पार्क करून सर्वांच्या नंतर आत जातो. सायलीचा मोठा भाऊ आणि तिचे बाबा अर्जुनच्या येण्याची वाट बघत असतात. तेवढ्यात अर्जुन येतो. सायलीचा भाऊ नरेश हसत अर्जुनचे स्वागत करतो. अर्जुन पण हसतच त्यांचे स्वागत स्वीकारतो आणि जिजू शेजारी जाऊन बसतो. सायलीची आई आतून सर्वांसाठी पाणी घेऊन येते, पण अर्जुनचे लक्ष तर सायलीच्या येण्याकडेच लागलेले असते. त्याची नजर सर्व घरभर तिला बघण्यासाठी फिरत असते आणि त्यात भर म्हणजे घरात सायलीच्या आणि अर्जुन विषयीच्या गप्पा सोडून बाकी सर्व काही डिस्कस होते. अगदी राजकारणपासून हवामानपर्यंत सर्व काही 10 मिनिट होतात, पण सायली अजून आलेली नसते. अर्जुन हळूच जिजूंच्या कानात सांगतो, जिजू अजून किती वेळ? आपण इथे गप्पा मारायला आलोय की मुलगी बघायला? जिजू चिडवतच अर्जुनला म्हणतात, अरे थोडा वेळ थांब, येईलच ती, किती हा उतावळेपणा. अर्जुन जिजूंकडे थोडा केविलवाना चेहरा करून बघतो. काय जिजू तुम्ही पण माझी खेचता आहात. इथे आधीच जेव्हा जीवाचे पाणी पाणी झाले आणि त्यात तुम्ही. अर्जुनची अवस्था बघून जिजूंना खूप हसू येते. शेवटी जिजू सायलीच्या भावाकडे म्हणजे नरेशकडे बोलायला जातात. नरेश जिजूंना काहीतरी सांगतो आणि जिजू वापस येऊन अर्जुन शेजारी बसतो.
जीजू अर्जुनला सांगतात, अरे ती तयार होत आहे, त्यामुळे वेळ लागतो आहे, येईलच थांब. अर्जुन मनातच म्हणतो, काय या मुली तयार होण्यासाठी यांना अख्खा दिवस तरी दिला तरी कमीच आहे. एकदा लग्न होऊ दे, मग बघतो मी सायलीला. सिट यार. अरे कुठे वाहवता चालला आहेस तू अर्जुन? Control control. तेवढ्यात सायलीची आई सायलीला घेऊन येते. अर्जुनचे लक्ष त्याच्या मोबाईलमध्ये असते. तितक्यात जीजू त्याला हाताच्या कोपऱ्याने धक्का मारतात आणि अर्जुनचे लक्ष एकदम समोर जाते. तो वर बघून पुन्हा मोबाईलमध्ये बघतो आणि परत एकदम काहीतरी करंट लागल्यासारखं पुन्हा समोर बघतो. बघतो तर काय, समोर सायली हातात चहाचा ट्रे घेऊन उभी असते आणि बाकींच्यांना चहा देत असते. तिने चिंतामणी कलरची काठपदराची साडी घातलेली असते. निमगोरा रंग, रेखाटलेल्या भुवया, ओठांना हलकीशी लाल कलरची लिपस्टिक, तिचे ते इटुकले पिटुकले नाक, छोटीशी क्लिप लावून ते मोकळे सोडलेले केस आणि तिच्या ओठांखाली तीड. आई ग! अर्जुन पुरता घायाळ झालेला असतो. अर्जुन एक टक तिच्याकडेच बघत असतो. सायली चहाचा कप घेऊन अर्जुन समोर येते, पण अर्जुन कुठे तो कप घेतो आहे? तो तर सायलीमध्येच हरवलेला असतो. तेवढ्यात जीजू त्याला म्हणतात, अर्जुन चहा घे. आणि त्याची तंद्री भंग होते आणि तो तिच्याकडे बघतच चहाचा कप हातात घेतो. सायलीची हालत काही वेगळी नसते हे तिच्या चेहऱ्यावरून त्याला समजते. तीही कावरी बावरी आणि थोडीशी घाबरलेली दिसत असते. सायलीचे बाबा तिला अर्जुनच्या समोरच्या खुर्चीवर बसवतात. अर्जुन चहाचा एक एक घोट घेत तिला बघत असतो आणि सायली ही अधूनमधून त्याला बघत असते. सायलीचे बाबा अर्जुन आणि बाकीच्यांना म्हणतात, तुम्हाला सायलीला काही विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. सर्वजण एक साथ अर्जुनकडे बघतात. पहिल्यांदा त्याला एवढे ऑकवर्ड वाटते जेव्हा सर्वजण त्याच्याकडे बघतात. हिम्मत करून अर्जुन तिच्या बाबांना म्हणतो, मला जास्त काही विचारायचे नाहीये. मनात म्हणतो, विचारण्यासारखे काही ठेवलेच नाहीये तर काय विचारू, कारण बायोडाटामध्ये आधी सर्व काही वाचले आहे. हा, बस मला सायलीशी जरा एकांतात बोलायचे आहे. इथे सर्वांसमोर बोलायला मला पण आणि तिला पण थोडे ऑकवर्ड वाटते आहे. अर्जुन मनातच, आता मैदानात उडी मारलीच आहे तर डायरेक्ट भिडूयात ना, हा लपंडाव बस झाला. अर्जुनने असे डायरेक्ट बोलणे ऐकून सर्वांना थोडे आश्चर्य वाटते, पण जीजू त्यांची बाजू सर्वांसमोर पकडून ठेवत म्हणतात, हो बरोबर आहे, तसेही आपल्यासमोर त्या दोघांना बोलता पण येणार नाही, त्यापेक्षा त्यांना एकांतात बोलू द्या, आपण इथे बाहेर बाकींच्या गप्पा टप्पा मारू. जीजूंबरोबर सायलीचा भाऊ पण होला हो करतो आणि सायलीच्या आई बाबांना पण काही हरकत नसते. सायलीची आई सायलीला सांगते, सायली सायली बेटा जा, अर्जुन रावांना तुझ्या रूममध्ये घेऊन जा. सायली थोडी घाबरतेच, तिच्या दादाकडे बघते. तिचा दादा पण तिला डोळ्यांनीच धीर देत हो म्हणतो. सायलीची रूम वरच्या मजल्यावर असते.
सायली अर्जुनला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. सोबत सायलीचा भाऊ पण येतो आणि त्यांना तिच्या रूमपर्यंत सोडतो. जाता जाता म्हणतो, तुम्ही दोघं आरामात गप्पा मारा, कोणीही तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार. आणि हळूच सायलीच्या कानात ऑल the best म्हणून जातो. अर्जुनला ते दिसते. तो गालातल्या गालातच हसतो. सायली अर्जुनला बसण्यासाठी सांगते. अर्जुन तिच्या बेडवर बसतो आणि सायली तिच्या कॅम्प्युटर टेबलच्या खुर्चीवर बसते. सायली तिची नजर वरच करत नाही आणि अर्जुन मात्र एक टक तिला बघत असतो. दोघांमध्ये एकदम पिन ड्रॉप सायलेन्स असतो. शेवटी अर्जुनच सुरुवात करतो. मुद्दामूनच तिला चिडवत तो म्हणतो, एका मुलीला इतकं गोड लाजलेलं मी पहिल्यांदाच बघत आहे. अर्जुनचे असे बोलणे ऐकून सायली अजूनच लाजते, पण नंतर अर्जुनकडे बघून म्हणते, लाजू नको तर काय करू? तुम्ही असे एकटक बघत आहात, माझी नाही हिंमत होत तुमच्याकडे बघण्याची. अर्जुन मनातच, अरे बापरे, डायरेक्ट वार केला ना हिने माझ्यावर. अर्जुन तू पण ना जास्तच उतावळीपणा दाखवत आहेस, जरा आरामात घे. अर्जुन सायलीला म्हणतो, म्हणजे आता कोणी इतकं सुंदर दिसत असेल तर बघू नये का? अर्जुन पण डायरेक्ट नेम साधतो. सायलीला एकदम हसू येते, खडखडून हसते ती. तिचे हसू बघून अर्जुन अजूनच वेडा होतो. मनातच सुरू होते त्याचे, अरे यार, आधीच हिने मला वेड लावले आहे आणि ती इतकी गोड हसते आहे, आता तर पुरता वेडाच होईल मी. सायली तिचे हसू आवरत त्याला म्हणते, तारीफ केल्याबद्दल धन्यवाद, आता कुठे गाडी रुळावर येते. अर्जुन म्हणतो, सायली एक विचारू तुला? सायली म्हणते, विचारा ना. अर्जुन म्हणतो, लग्नासाठी तयार आहेस ना? काही दडपण किंवा घरच्यांचा दबाव? सायली एक स्मित हास्य देत म्हणते, माझ्या घरचे खूप समजून घेतात मला आणि मला कोणाचाही दबाव किंवा कुठलेही दडपण नाहीये. लग्नासाठी माझी संमती घेऊनच बाबांनी आणि दादाने मला स्थळे पाहणे सुरू केले. अर्जुन म्हणतो, मग तुला माझ्याबद्दल काही विचारायचे असेल तर तू विचारू शकतेस. सायली म्हणते, हो मला विचारायचे आहे. अर्जुन लगेच म्हणतो, बिंदास होऊन विचार, कुठलीही शंका कुशंका मनात ठेवू नकोस. त्याला असे वाटते की सायली भविष्याचा विचार काय आहे किंवा करिअरशी रिलेटेड काही प्रश्न विचारेल, पण तिचा प्रश्न खूप वेगळाच असतो. सायली म्हणते, तुम्ही माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठे आहात, तुम्हाला तुमच्यापेक्षा 4 वर्षांनी लहान मुलगी चालेल? अर्जुन मनातच म्हणतो, डायरेक्ट निशाणाच साधलं ही की हिने, कुठलेही ओढ वेडे न घेता सरळ प्रश्न विचारला आहे. हिचे असे सरळ बोलणे आवडले मला. अर्जुन म्हणतो, का नाही आवडणार? जर समोरच्या व्यक्तीला जर तिच्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा मुलगा चालत असेल तर मला का नाही चालणार? आता मात्र सायली पुरती लाजली होती, कारण तिच्या अशा बेधडक बोलण्याने अर्जुनच्या मनात आता घर केलेलं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली ही स्टोरी तुम्हाला? आवडली असेल तर तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स अपेक्षित असतील. मला खूप आवडतील कमेंट्स वाचायला. आणि जर कथा आवडली नसेल तर सोडून द्या. धन्यवाद.